नमस्कार, मी विनोद कदम, राहणार चंचळी. माझा शॉप आहे कोरेगावला, वसुंधरा ॲग्रो. बंड ब्रदर्स यांची ही ग्रेडर मशीन माझ्याकडे डीलरशिप आहे. तर वैशिष्ट्य असं आहे की यामध्ये टोटल सर्व प्रकारचे धान्य, कडधान्य पूर्ण प्रकारे साफ केली जाते ती. या ठिकाणी तुम्ही धान्य जर आत टाकलं तर इथं एलिव्हेटरद्वारे धान्य उचलून हलरला पलीकडे टाकतं ते. हलरमधून धान्य इथं एक 5.75 फुटाची चाळण आहे, त्या चाळणीद्वारे सगळं व्यवस्थित साफ करून जो बेनेयोग्य गहू आहे, जाड गहू, ते इथून बाहेर निघतो. इथं ब्लोवर आहे, त्याद्वारे कचरा उचलला जातो. कचरा पहिल्या पद्धतीने ह्यातनं बाहेर पडतो पहिल्या ब्लोवरचा. दुसऱ्या ब्लोवरमध्ये जे धान्य राहिलेलं असतं, मोठा गहू बाजूला निघून, मोठं धान्य बाजूला निघून जे आलेलं असतं ते ह्या हॅपरमध्ये येतं. हॅपरमधनं इथं पडतं. हे मॅग्नेट, मोठा मॅग्नेट रॉड येतो इथं. त्या मॅग्नेट रॉडला जे माती असेल ती माती चिकटून पूर्ण स्वच्छ गहू इथून बाहेर पडतो व जो राहिलेला काडी कचरा आणि माती ह्या ब्लोवरद्वारे तिथून बाहेर पडतं व कचरा माती पूर्ण इथं खाली पडते. त्या इथं पूर्ण माती खाली पडली जाते. हे मॅग्नेट पट्टा आहे.
काय भानगड आहे? साप
ह्या मॅग्नेट पट्ट्यावर किती जरी माती आली तरी फक्त धान्य खाली करतं आणि माती सगळी खाली नेऊन टाकून देतं बाजूला.
तिकडं का?
एका तासाला ट्रॅक्टरला 1 ते 1.5 लिटर डिझेल लागतं. एका तासामध्ये 2000 किलोची याची कॅपॅसिटी आहे. कुठलंही धान्य असलं तरी 2000 किलो धान्य हे पूर्ण क्लीन करून, साफ करून बाहेर काढतं.
कुठल्या कुठल्या प्रकारचे धान्य का सगळे?
सगळे कडधान्य, सोयाबीन व घेवडा ह्याच्यासाठी वेगळी चाळण येते. बाकी ज्वारी, तूर, मूग, गहू, हरभरा हे सगळं ह्या मशीनीद्वारे बाहेर निघालं जातं. पॉलिश नाही, क्लिअर करून, स्वच्छ करून. पॉलिश केला गहू की त्याला कीड लागायची भीती असते. कवळा आणि फुटका गहू पण पूर्ण बाजूला काढला जातो. चांगला गहू, स्वच्छ गहू बाहेर निघतो. मशीन 25 HPची आहे. ह्याच्यासाठी PTO शाफ्टची ताकद 27 HPच्या पुढच्या ट्रॅक्टरला चालते, जेणेकरून 35 HPच्या पुढचा ट्रॅक्टर ह्याला चालतो. ह्याच्यापेक्षा बारीक मशिनरी आहेत दोन प्रकारच्या, त्यांना 20 HP आणि 26 HPचा ट्रॅक्टर चालतो. त्याला जर कर्ज काढलं तर कर्जासाठी आपल्याला जामीन लागत नाही किंवा तारण लागत नाही. कर्जावर 35% अनुदान मिळतं आणि महाडीबीटीतर्फे अर्ज केला तर 1.25 लाख रुपये याला अनुदान आहे. दोन्ही अनुदान शासनातर्फे, कृषी खात्यातर्फे मिळतं. आमचं दुकान आहे कोरेगावला, डीलरशिप कोरेगावला आहे, वसुंधरा ॲग्रो, कोर्टाच्या शेजारी, धनंजय हॉस्पिटल शेजारी. माझा कॉन्टॅक्ट नंबर 9423874818. धन्यवाद.